म्हणले तरी तुम्ही जाणार, हो म्हणले तर तुम्ही जाणार. बाईचा जीव आपल्या नवऱ्यात गुंतलेला असतो. मी तुम्हाला बोलून गेले, जाऊ नका, तुम्ही माझ्या कंपाळाचं कुंकू पुसलं ना. लावलेला अलंकार ज्या दिवशी नवरा जातो त्या दिवशी अलंकार पुसला जातो. तुम्ही जिवंत असतानाच माझ्या कंपाळाचं कुंकू पुसवलं ना. सगळं काही करायचं असतं पण माझ्या कंपाळाचं कुंकू पुसायचं नसतं. वेडे, तू एक सरदाराची पत्नी आहे, तुझ्या डोळ्याला असं शोभत नाही, डोळे पुस. बाईनं डोळे पुसले. जाता जाता तानाजी काय म्हणत आहे, जातो आम्ही ना ना जातो म्हणू नाही हो, येतो म्हणावं. जातो म्हणल्याने काय मरत नाही. जर गेलो लढता लढता जर आम्हाला मरण आलं, आम्ही आम्हाला भाग्य समजू. काय त्या राजावरती अपार श्रद्धा होती, स्वराज्यावर अपार श्रद्धा होती. सूर्याजी सोबत घेतला, तीनशे बेचाळीस मावळा जमवला आणि कोंढाण्याकडे तानाजी निघालेला आहे. पण घडलं काय, आडवा मांजर गेलं तानाला, आडवा मांजर गेलं तानाला, किती रवा गुमाती रे डोक्याला, किती गुमाती रे डोक्याला, पिंगळा भविष्य सांगू लागला हो, पिंगळा भविष्य सांगू लागला हो. जाऊ नका ताना लढण्याला, जाऊ रे नका ताना लढण्याला, आठवणा तुझ्या जीवाला होय, आठवणा तुझ्या जीवाला होय. तानाजी लढायला चालले, आडवं मांजर गेलं, किती डोक्यावरची कडकड करायला लागली. तानाजीला प्रत्येक पक्षाची बोली समजत होती. थांब ताना थांब, तुझा काय तुझी वाट बघत आहे, थांब ताना थांब. तानाजीला पक्षाची बोली समजत होती, मरणार माहिती होतो. मरणाची भीती व्याडाला, मरणाची भीती व्याडाला, भीती व्याडाला, अरे मरणाची भीती व्याडाला आम्हाला नाही. अरे लाख मेले तर चालेल, पण लाखाचा पोशिंदा जिवंत राहिला पाहिजे.
आप शकुनाचा पर्वा न करता कोंढाण्याच्या पायथ्याशी गेले. कोंढाणा सर करणं सोपी गोष्ट नव्हती. मुंगी जायला वाव नव्हती तेव्हा सर कसा होणार? किल्ल्याची माहिती नव्हती. तानाजी वाटलं गनिमी काव्याने किल्ल्याची माहिती घेणं गरजेचं आहे. खऱ्या वेशात गेलो तर ओळखले जाऊ. बाकीच्या सहकार्याने कळवलं, थांबा आम्ही गडाची माहिती घेऊन येतो. सूर्याजी आणि तानाजी गोंधळी बनले. गोंधळी गोंधळाचा वेश धारण केला. गोंधळाचा वेश धारण केला. तानाजी बघा सांभाळाला, कवड्याचा बाणा गळाला, हाती पोता काकडा घेतला. त्या किल्ल्याची पायथ्याची राखण होता तो कोळी समाज. तानाजी गेले कोळी वाड्याला गिरा. तानाजी गेले कोळी वाड्याला. कोळी लोकांना बघितलं, या गोंधळ्या रूपी सरदारांनी त्या कोळी लोकाला राम राम घातला. राम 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 राम. कोणच्या गावचे म्हणायचे? तुळजापूरचे गोंधळी. आलतो कोकणात जागरण गोंधळ घालायला. घाला म्हणलं रात्रभर जागरण गोंधळ, जाऊ की सकाळी तुळजापूरला. कोळी लोकांनी विचार केला, गोंधळी म्हणावा बगडबमचा बगडबम जबरदस्त गडी, नाही म्हणावा पोशाख गोंधळासारखा, काही हरकत नाही, होऊ जाऊ द्या गोंधळ, पण आमच्या सरदाराच्या कानावर जाता कामा नाही. सरदार कोण? उदयभान. उदयभान असा बलाढ्य वीर होता. पहार धरली अशी जर ओळवली तर चारचा आकडा बनला जात होता. तांब्या जर धरून दाबला तर कानोला बनला जात होता. चौक भरला, पोत पेटला आणि गोंधळ कसा सुरू झाला. उधे गंगाबाई
माझ्या तुळजापूरचे आई,
तुळजापूरची आई आंबा गोंधळाला येई, माझ्या गोंधळाला येई.
तुळजापूरचे आई माझ्या गोंधळाला
तिथं विठूचा डावळ, तिथं तुकियाचा गोंधळा, तुकियाचा गोंधळ वाजतो, हरिनाम संपले.
गोंधळ हरिनाम संबळ, हरिनाम संबळ, सगळ्यांचा गोंधळ.
काम क्रोध बकर मारा बेट रुक्माईच्या वरा, रुक्माईच्या वरा, बेट रुक्माईच्या वरा. तुझ्या जत्रेला येऊ, तुझ्या जत्रेला येऊ, तुझ्या गोंधळाला येऊ, गोंधळाला येऊ, तुझ्या जत्रेला येऊ. उदे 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 का अंबाबाई माझे तुळजापूरची आई, तुळजापूरची आई. उदे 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 उदे. कोळी समाज गोंधळात रंगून गेलेला आहे. तानाजीला वाटलं यांना हळूच चिमटा घेऊन बघावं. तानाजीने गोंधळाच सुरू केलंय. जरा देतो नेसा लुगड्याला, आठवानी मिशा मरिदाला, न्यासा न्यासा तुम्ही लुगड्याला, कशी लाज नाही तुम्हाला, बाई बाई द्याचा दुसऱ्याला गिरा, बाई बाई द्याचा वैर्याला गिरा. कोळी लोकांना वाटलं हे काही कोणी गोंधळी नाही, कोणीतरी शिरपूर्व असले पाहिजे. कृपया आपली ओळख सांगावं, वचन द्या, मग आमचा परिचय सांगतो. कोळी लोकांचं तानाजीने वचन घेतलेलं आहे आणि तानाजीने परिचय सांगायला सुरुवात केली. तानाजी म्हणतात याला, तानाजी म्हणतात याला, म्हणतात याला, सूर्याची माझ्या जोडीला, सूर्याची बंधू जोडीला, आलं कोणाच्या घेण्याला, तुमची साथ हवी आम्हाला. कोळी लोकांनी तानाजीला कळवलं, सरदार आमचा प्राणपणाला लावला, मेलो तरी चालेल, पण छत्रपतीसाठी आमचा प्राणपणाला लावायला आम्ही तयार आहोत. पण सरदार किल्ला सोपा नाही, मुंगी जायला वाहू नये, कसे घेशाल आमच्यावरती सोपवा. अष्टमीची रात्र लागली, गडावरती चढायला जागा नव्हती. पाठीमागून कडं ढसळलेलं होतं. त्या कडेचं नाव मौतीचं कड असं म्हणलं जात होतं. तानाजीने रात्रीचे काळुंकी रात्र लागलेली आहे. तानाजीने आपला फौज फाटा पाठीमागे नेला आणि सोबत कोण नेलं होतं? वरती नजर भिरकावली, भिंती सारखा उंच असणार कोणाला चढायचं कसं? छत्रपतीचे गनिमी काय होते, सत्याच्या बाजूने होते म्हणून ते सत्य होत होते. तानाजीने ती रात्र आहे, तानाजीने सोबत आणलं होतं यशवंती. आपण तिला घोरपड म्हणतो, तिचं नाव यशवंती ठेवण्यात आलं होतं. ज्यांनी स्वराज्यासाठी मदत केली, आपण तिला बघितलं का खाल्ल्याशिवाय सोडत नाही. त्या यशवंतीने स्वराज्यासाठी मदत केली होती. तानाजीने हात जोडले, बाई अशी बिगी बिगी चढती का नाही, चल हो पुढे. तिच्या पोटाला दोर बांधला. यशवंती कडा चिटकावल्या गेली. यशवंती लागली किल्ला चढण्याला. यशवंती लागली किल्ला चढण्याला. एकाएक या चंबा झाला. यशवंती वर चढायला लागली. मुख्य निजामाला मरण समजतं. यशवंतीला आपल्या धन्याचं तानाजीचं मरण समजलेलं आहे. काय टपून बसला, आपल्या तानाजीला गिरणार आहे. वर चढणारी यशवंती माघारी फिरली. हो यशवंती, माझ्या मरणाला घाबरली. माघारी भेर, नाहीतर खांडोळ्या खांडोळ्या करीन कुत्र्या पुढे फेकल्याशिवाय राहणार यशवंती. वाचा नव्हती पण इमानदार होत. मालकाचा आवाज ऐकला, यशवंती गडगोट चिडायला लागलेली आहे. दोर अडकावला. तानाजीने चढायच्या अगोदर मावळ्यांना कळवलं. चढता चढता कोणाचा पाय घसरला, खडकावर जर डोकं आपटलं, मरा गपचित मरा, गनिमांना जागे होऊ देऊ नका. मावळे किल्ला चढायला लागलेले, तीनशे मावळे वर चढून गेले. सौंदर्याला दोर घासला, बेचाळीस मावळ्याचा खंदकात पडून मृत्यू झालेला आहे. रात्रीचा टाइम आणि तानाजीने मावळ्यांना कळवलं, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर महादेव गर्जना केली. हर हर महादेव गर्जना केली. तलवारी इथं कडकडली. महादेव महादेवाची गर्जना झालेली तानाजीने कळवलं, काही मावळ्याला, निवडक मावळ्याला कळवलं, तुम्ही कल्याण दरवाजाकडे जा, कोळी लोक तुम्हाला मदत करतील, चला तुटून पडा. शत्रूकडे होते अठराशे आणि आपल्याकडे होते तीनशे. तीनशे विरुद्ध अठराशे कसा गुजारा लागायचा? त्याच्यात पठाण होते, रजपूत होते, खाऊन पिऊन दंग झालेले होते. आणि आमच्या तानाजीने हल्ला चढवला. सब सब करती वाराला करती वार, सब सब करती वाराला करती वाराला करती वाराला. अरे आमच्या तानाजीने वार चालू केलेला आहे. एक नाही, दोन नाही, आमच्या तानाजीने अडीचशे पठाण कापला. किती? अडीचशे पठाण. लतबतली रक्तानी भरलेली तलवार. आणि आमच्या तानात तुझ्या अंगात तुळजा भवानी संचरली.